लोणंद नगरपंचायत च्या वतीने सप्टेंबर सतरा ते दोन ऑक्टोंबर स्वच्छता मोहीम युद्ध पातळीवर. लोणंद शहरात नगरपंचायतीच्या वतीने सप्टेंबर सतरा ते दोन ऑक्टोंबर या काळामध्ये स्वच्छता मोहीम मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली स्वभाव स्वच्छता संस्कार स्वच्छता या ब्रीद वाक्याप्रमाणे कामकाज सुरू आहे. ही मोहीम सर्व प्रभागांमध्ये अत्यंत स्वच्छता चांगली राबवली जात आहे. त्यामुळे लोणंद हा चेहरा मोहरा बदलणार आहे. या मोहिमेमध्ये उपनगराध्यक्ष गणिभाई कच्ची, नगरसेवक सागर शेळके पाटील, सागर गालिंदे, अनिल कुदळे, देवीदास चव्हाण, रामदास तुपे, रोहित निंबाळकर आदी ग्रामस्थ, मान्यवर, पदाधिकारी, कर्मचारी, सफाई कामगार बहुसंख्येने उपस्थित होते.
कायम राहा, कायम राहा.
बातमीसाठी श्री दिलीप वाघमारे, मुख्य संपादक शौकत शेख.
वतीनं सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर स्वच्छता पंधरवडा हे अभियान राबवलं जातं आहे. या अभियानाच्या अंतर्गत आज लोणंद नगरपंचायत, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा यांच्या वतीनं लोणंद शहरामध्ये स्वच्छता अभियान एक तास स्वच्छतेसाठी द्यायचा आहे. हा उपक्रम आजपासून सुरू होतो आहे आणि हा उपक्रम लोणंद शहरामधील बाजारतळ असेल किंबहुना जेवढी जेवढी सार्वजनिक ठिकाणं आहेत त्या सर्व सार्वजनिक ठिकाणावर स्वच्छता करणं, त्याचबरोबर तो कचरा गोळा करून त्याची विल्हेवाट करणं लावणं, या सर्वच गोष्टी या स्वच्छता मोहीममध्ये राबवल्या जात आहेत. एक तास एक साथ या अभियानाचा स्लोगन आहे. याच्या अंतर्गतच ही स्वच्छता अभियान राबवलं जात आहे. तर लोणंद शहरातील नागरिकांना विनंती आहे की आपण सुद्धा या अभियानामध्ये सेवा पंधरा स्वच्छता पंधरवड्यामध्ये सहभागी होऊन आपण सुद्धा आपलं शहर स्वच्छ सुंदर ठेवण्यासाठी आपला सहभाग नोंदवावा.
स्वच्छता पंधरवडा या कार्यक्रमाअंतर्गत पंधरा सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत अ, शहराची स्वच्छता अ, हा कार्यक्रम हाती घेतला जातो नगरपंचायत लोणंदच्या वतीनं. अ, त्यासाठी अ, अगदी सतरा सप्टेंबरपासूनच स्वच्छता मोहीम सुरू झालेली आहे आणि त्या अंतर्गत शहरातील वेगवेगळ्या सर्व प्रभागांमध्ये स्वच्छतेचं काम सुरू आहे. आणि आज आज आपण लोणंद नगरपंचायतीचा जो बाजारतळ आहे, जिथं लोणंद अ, पालखी विसावा ठिकाणी, तिथं मोठ्या अ, संख्येनं सगळेजण उपस्थित राहून स्वच्छता मोहीम करतायत आणि अ, सर्वांचा सहभाग आहे याच्यामध्ये. अ, यामुळं ही मोहीम नक्कीच यशस्वी होईल अशी खात्री अ, लोणंद अ, नगरपंचायतीला आहे. धन्यवाद.